नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि सर्व सरकारी कर्मचाऱ्यांनो, तुमच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी म्हणजे आठवं वेतन म्हणजे 8th Pay Commission लागू होणार आहे आणि त्याची सविस्तर डिटेल आणि त्याचं आदेश निर्देश सर्व डिक्लेअर झालेले आहे आणि तो कधीपासून लागू होणार, त्याचे फायदे काय, कोणाला लागू होणार आहे, सर्व स्टेप बाय स्टेप जाणून घ्या. सातवा वेतन आयोग लागू झाला होता मित्रांनो, तुम्हाला 2016 पासून सातवा आयोग वेतन लागू झालेला होता आणि आता तब्बल 10 वर्षानंतर केंद्र सरकारने आठवा वेतन लागू करण्याची घोषणा मोठ्या प्रमाणात केली आहे आणि त्याचा फायदा सर्व सरकारी कर्मचारी, केंद्रातले सरकारी कर्मचारी, राज्यातले सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक या सर्वांना सर्वांना आणि लाखोच्या पगारामध्ये वाढ होणार आहे नक्कीच तुमची. तर मित्रांनो बघूया, आठवा वेतन मध्ये तुम्हाला म्हणजे 8th Pay Commission मध्ये तुम्हाला कमीत कमी 30 ते 35% वाढ होण्याची शक्यता आहे. म्हणजे काय, जर तुमची सॅलरी एखाद्याची 30,000 बेसिक सॅलरी असेल तर त्याला ऍव्हरेज एक 40,000च्या अराउंड सॅलरी सुरू होणार आहे. कारण की आठवा वेतन जो आहे त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढ केलेली आहे, म्हणजे 30 ते 35% वाढ होण्याची शक्यता आहे आणि हा वेतन आयोग लवकरच लागू होणार आहे याची केंद्र सरकारने घोषणा सुद्धा केली आहे. म्हणून सेंट्रल अँड स्टेटच्या कर्मचाऱ्यांना याचा लाभ होणार आहे. त्याच्यामध्ये पेन्शनधारक असतील, सरकारी संस्थाचे कर्मचारी असतील. म्हणजे काय, तुम्ही जर केंद्रातले सरकारी कर्मचारी असाल, म्हणजे जसं की तुमचं रेल्वे सेक्टर असेल किंवा पोस्ट सेक्टर असेल, बाकीचे सर्व सर्व सेक्टर केंद्रातले, मंत्रालय विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, यामध्ये जे कर्मचारी काम करत आहेत त्यांना सातवा तर लागूच झालेला आहे, पण आठव्या वेतनाचे सुद्धा त्यांना फायदे मिळणार आहेत. म्हणून ही सर्व सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आणि याच्यामध्ये 50 लाख प्लस नवे नवे करोडो कर्मचाऱ्यांना, सरकारी कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. तिसरा पॉइंट काय आहे मित्रांनो, याच्यामध्ये जानेवारी 2026 पासून हा वेतन लागू होण्याची जास्त म्हणजे 99% शक्यता आहे. तशी मंत्रालयाने एक जाहीरपणे सूचना सुद्धा केली आहे आणि त्याच्यावर बैठकी कंटिन्युअसली होत आहे, जेणेकरून जानेवारी 2026 मध्येच हा लागू करण्यासाठी सरकारचा प्रयत्न आहे. म्हणजेच काय, 2 ते 3 महिन्यामध्ये तुम्हाला आठवा वेतन लागू होईल आणि तुमच्या पगारामध्ये भरमसाठ वाढ होणार आहे. मित्रांनो, आता केंद्रातल्या कर्मचाऱ्यांना याचा फायदा तर होणार, राज्यातलाही होणार, पण इथे फरक असा असतो, केंद्रामध्ये आधी लागू होतं, नंतर राज्यामध्ये एक 3 ते 4 महिन्यानंतर लागू होतं, नवे नवे 2 ते 4 महिन्यामध्ये लागू होतं. कारण की जसं की महाराष्ट्र असेल, गुजरात, कर्नाटक, बाकीचे राज्य असतील, त्याच्यामध्ये सगळ्या सगळ्या क्षेत्रामध्ये लागू होतं सरकारी क्षेत्रामध्ये, पण केंद्र कर्मचाऱ्यांना अगोदर लागू होतं आणि राज्य कर्मचाऱ्यांना नंतर लागू होतं. हा महत्वाचा आणि मुद्दा लक्षात ठेवण्यासारखा आहे. त्याच्यामध्ये फायदे काय काय असणार आहेत, सर्वात मोठा फायदा म्हणजे तुमच्या पगारामध्ये भरमसाठ वाढ होणार आहे. हा सगळ्यात मोठा, पगारामध्ये वाढ झाली म्हणजे काय, तुमची लाईफस्टाईल चेंज होणार आहे, तुमचे स्वप्न पूर्ण करण्यास तुम्हाला मदत होणार आहे. बाकीचे जे काय तुमचं ड्रीम प्रोजेक्ट असतील, ड्रीम असेल, ते तुमचं पैसे आल्याच्या नंतरच पूर्ण होणार आहे. काही स्वप्न असे असतात जे पैशाविना पूर्ण होतात, पण पैशाने बरेच स्वप्न पूर्ण होतात. त्याच्यामध्ये तुमचे अलाउन्सेस वाढ होणार आहेत. म्हणजे काय, तुमचे जे सरकारी भत्ते आहेत, तुमचा हाऊस रेंट अलाउन्स असेल, तुमचा ट्रॅव्हलिंग अलाउन्स असेल, मेडिकल अलाउन्स असेल किंवा एज्युकेशनल अलाउन्स तुमच्या मुलांचा, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला भरपूर प्रमाणात भत्ते वाढ होणार आहे, म्हणजे एज्युकेशन अलाउन्स वगैरे वगैरे. आता पेन्शन धारकांना याचा कसा फायदा होणार आहे? जे एक्स सर्व्हिसमॅन आहेत, म्हणजे ज्यांची ड्युटी संपलेली आहे पण त्यांना पेन्शन सुरू आहे, म्हणजे जर त्यांचं बेसिक जर एक 40,000 असेल किंवा 20 ते 40 हजाराच्या रेंजमध्ये असेल, किती असेल, त्याच्यामध्ये बेसिक मध्ये वाढ होणार आहे. आणि बेसिक मध्ये वाढ झाली म्हणजे त्यांना पेन्शन मध्ये सुद्धा वाढ होणार आहे. त्यामुळे पेन्शन धारक सुद्धा या 8th Pay Commission मध्ये तंतोतंत लागू होतात आणि त्याचा सुद्धा त्यांना खूप मोठ्या प्रमाणात फायदा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तुमचं अजून एक काय होणार आहे, डीए रिसेट होणार आहे, 0 पासून परत स्टार्ट होणार आहे, हा सुद्धा एक खूप मोठा फायदा होणार आहे. त्याच्यानंतर खरेदी शक्तीमध्ये तुमच्या वाढ होणार आहे. पगार वाढला, पैसा आला म्हणजेच काय, तुमची जे काही आर्थिक व्यवहार आहेत त्याला जास्त प्रमाणात चालना मिळणार आहे, जास्त प्रमाणात अर्थचक्र फिरणार आहे, त्याच्यामुळे खरेदी विक्रीमध्ये सुद्धा वाढ होणार आहे. हा एक फायदा आहे मित्रांनो. कामाचं समाधान सगळ्यात मोठा. काही काही कर्मचाऱ्यांना खूप सारं पेमेंट असतं पण वर्क प्लेस वर्क पीस नसतं, म्हणजे तिथं अजिबात समाधान नसतं, फक्त पैशासाठी कर्मचारी काम करतात. पण इथे काय होणार आहे, 8वं कमिशन लागलेलं आहे, वेतन आयोग लागल्याच्या नंतर पैशाने ते वाढ होणारच आहे. मग काय, पैसा वाढला की ऑटोमॅटिक माणूस समाधानी होतो, सुखी शांत होतो. म्हणून हे कामाच्या ठिकाणी तुम्हाला समाधान सुद्धा लागणार आहे. आता तिसरं, सातवा ज्यावेळेस 2016 ला लागू झाला त्याच्या सुद्धा सेम कॅटेगरीमध्ये तुम्हाला फायदे झाले होते, त्याचं पे स्केल पण चांगला होता. आता आठवा सुद्धा लागू होणार आहे जानेवारी पासून. आता इथे मंत्रालय विभाग, आरोग्य विभाग, शिक्षण विभाग, रेल्वे, पोस्ट, डिफेन्स, आर्मी, म्हणजे काय, जे गव्हर्नमेंट कर्मचारी आहेत त्यांना तर याचा फायदा होणार आहे. बट आता जिथे सेमी गव्हर्नमेंट असतात, जसं की तुमच्या काही निमशासकीय संस्था असतात किंवा कंपन्या असतात, जसं की तुमचं भेल झालं, NOCL, NTPC झालं, त्याच्यानंतर ONGC झालं, म्हणजे काय public sector, okay, public sector ज्या कंपन्या असतात त्या सुद्धा कंपन्यांना याचा फायदा होणार आहे. पण डिपेंड करतं की कंपन्यांच्या संस्थापकांनी किंवा मॅनेजमेंटनी ते किती मंजूर करून घेतलाय, त्यानुसार याच्यावरती तुम्हाला फायदा होणार आहे.
ठीक आहे, तर जे काही सरकारी कर्मचारी आहेत त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना 8th Pay Commission म्हणजे 8वा वेतन आयोग, त्याचे काय फायदे आहे, किती स्केल वाढणार आहे, कधीपासून लागू आणि त्यांचा पगार लाखोच्या घरात जाणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती लवकरात लवकर मिळेल. आता मला एक गोष्ट सांगायची, तुमचा 8वा 8th Pay Commission लागू झाल्यानंतर तुमचा पगार कितीने वाढ होणार आहे, 30 ते 35% ॲव्हरेज मध्ये काढून मला कमेंटमध्ये कमेंट करायचं, जेणेकरून आपल्याला समजून येईल की 8व्या वेतन आयोगाचा किती लोकांना किती प्रमाणात फायदा झाला आहे. म्हणून फटाफट कमेंट करायचे. याच्यामध्ये तुम्हाला काही डाऊट असेल किंवा अजून काही क्वेश्चन असेल 8th Pay Commission वरती, तर तुम्ही नक्कीच मला कमेंट करा, त्याच्यावर 100% आन्सर आणि सोल्युशन मी तुम्हाला रिप्लाय म्हणून नक्कीच देणार. तर मित्रांनो आणि सरकारी कर्मचाऱ्यांनो, नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, नवीन अपडेट सोबत, नवीन कन्सेप्ट सोबत, नवीन स्कीम सोबत, सर्व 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 काही नवीन सोबत. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय, धन्यवाद, राम राम.